तर राज्यामध्ये मान्सूनचा पाऊस सक्रिय होऊ लागलाय. आज कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर उर्वरित कोकण आणि घाटमाथ्यावर Orange Alert देण्यात आलाय. तर पूर्व विदर्भातही पाऊस वाढणार आहे. विजांसह वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मात्र पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. कोकणात पावसाचा जोर वाढणार आहे, तर रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट आज जारी करण्यात आलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गला सुद्धा अलर्ट दिलाय, मात्र या ठिकाणी Orange Alert देण्यात आलाय. तर मुंबई, ठाणे, पालघरलाही Orange Alert देण्यात आलाय. पुणे, सातारा, कोल्हापुरात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात विजांसह वादळी पावसाची शक्यता आहे, मात्र मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे.